दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
नगर मनमाड महामार्गावरील अपघातांचं सत्र थांबण्याचं नाव घेत नाहीये. आज या महामार्गावर बाभळेश्वर शिवारामध्ये एकाच ठिकाणी दोन अपघात झालेत. सायंकाळी 6च्या सुमारास एका मालवाहतूक ट्रकनं पाठीमागून येऊन कारला जोरदार धडक दिली, तर ही दोनही वाहनं बाभळेश्वरकडून नगरच्या दिशेनं चालली होती. यामध्ये कारच्या मागील बाजूचं नुकसान झालंय, तर कार चालकाच्या छातीमध्ये दुखायला लागल्यानं त्याला पुढील उपचारासाठी प्रवरा हॉस्पिटल लोणी इथं पाठवलं गेलंय. विशेष म्हणजे याच ठिकाणी आज दुपारी दुधाचा टँकर आणि मालवाहतूक ट्रक यांची समोरासमोर धडक झाली होती. हा अपघात ताजा असतानाच आज सायंकाळी पुन्हा एकदा इथं दुसरा अपघात झालाय. Ganesh Randhavane, C news Marathi, Babaleshwar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.